ओके, चला, आवाज येतोय? माईक एक्सप्लेनेशन मिळालं सर्वांना? एक्सप्लेनेशन मिळालंय? ओके. सर्वप्रथम आपण जी टेस्ट सिरीज सुरू केली होती त्याला तुम्ही छान प्रतिसाद दिला आणि तुम्ही सीसॅटच्या पेपरपर्यंत एवढी गर्दी करून राहिला, तर सर्वांसाठी आपण एकदा सर्वांसाठी छानपैकी टाळ्या वाजवूया. हां, तर आता साधारण म्हणजे आजचा हा व्हिडिओ यूट्यूबला करण्याचं काही कारण नव्हतं, परंतु बरेच लोक आपले ऑनलाईन ऑफलाईन आहेत, म्हणजे ऑनलाईन हे केलेले, त्यामुळे मी म्हटलं की ॲपवर जाण्यापेक्षा यूट्यूबला जर गेला तेवढा माझा एक व्हिडिओ एक्स्ट्रा वाढतो आणि माझे व्ह्यूज पण वाढतात, राईट. सो मी <laughs> म्हटलं की ही संधी आहे. आत्ता आत्ता सी सॅटचा पेपर कसा होता, म्हणजे क्वालिफाय होतोय ना आपण? हां हां. तर थोडासा मी म्हणजे मला वाटलं होतं की थोडा डिफिकल्ट करावा, पण म्हणजे दोन तीन क्वेश्चन जे तुम्ही बरेच लोक जो ऐनवेळी तो चौकटीचा क्वेश्चन सॉल्व्ह करत बसले होते ना, डिजिट आणि अल्फाबेटवाला स्क्वेअरमधला, तो ऐनवेळी मी टाकला होता की तो सॉल्व म्हणजे व्हायलाच नको सॉल्व म्हणून, ठीक आहे. तर बरेच लोक ते सॉल्व करत होते, बरं वाटलं मला की अडकले तिथे म्हणून, ठीक आहे. <clears throat> आत्ता तुम्ही जे काही म्हणजे मागच्या दिवसांमध्ये डिसिप्लिननी जी एस आणि सी सॅटचा पेपर दिला आज, तर आत्ता तुमची तुमचा जो माइंडसेट आहे तर तो असा असायला पाहिजे, राईट, की याच्याशिवाय <laughs> याच्याशिवाय म्हणजे हा जर कॉन्फिडन्स तुमचा नसेल, राईट, तर मग त्या टेस्टला अर्थ नाही. विथ म्हणजे इरिस्पेक्टिव्ह मार्क्स सांगतो मी, मी जे तुम्हाला म्हणजे एनी टाईम म्हणजे मेन्सला पण ते आहे आणि प्रिलिमला पण ते आहे, जेवढे तुमचे इथे मार्क्स असतील ज्या टेस्ट सिरीजमध्ये रिसेंट टेस्ट पकडा, म्हणजे काही लोकांना जर मागची टेस्ट अवघड गेली असेल तर या टेस्टचे आजच्या टेस्टचे पकडा, काही लोकांना आजची अवघड गेली तर मागच्या टेस्टचे पकडा, पण इरिस्पेक्टिव्ह ऑफ टेस्ट तुमचे जे मार्क्स असतील त्याच्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन झालेले असेल आयोगाच्या पेपरमध्ये, हे लक्षात घ्या, राईट. त्याच्यामुळे असं विचारच करू नका की मला मार्क्स कमी आले किंवा जास्त आले. इथे जो मोमेंटम आपल्या क्लासरूममध्ये तुमचा तयार झाला, जी थिंकिंग तुमची तयार झाली, त्यामुळे आता पुढच्या काही दिवसामध्ये जो मुद्दा मी सांगितला की आता टेस्ट नाही सोडवायची, म्हणजे आज आपली जी ठरवलं होतं की सुरुवातीला हे क्वेश्चन करेल किंवा हा अप्रोच असेल आणि त्याच्यावर असं काम होईल किंवा असा क्वेश्चन आला तर असा विचार होईल, ते सगळं आपल्याबरोबर झालेलं आहे, आपण ते वर्कआउट झालेलं आहे. आता नव्याने टेस्ट सोडवायची नाही, जर तुम्हाला सोडवायचे असेल तर ट्राय करा की जो टेस्ट पेपर तुम्हाला मिळालेला आहे तो टेस्ट पेपर तुम्ही फक्त आणि फक्त गोल करून घेत आहात. म्हणजे ॲक्च्युअली त्याचा आन्सर काय आहे ते अगोदर मार्क करून टाकायचं. समजा कोणत्याही रँडम एक टेस्ट पेपर सापडला आणि त्याचा आन्सर मार्क करून टाकायचं आणि ते वाचायचं, राईट. सोडवायचं नाही, वाचायचं. किंवा यांनी ब मध्ये हे चुकवलंय किंवा क मध्ये हे चुकवलंय किंवा अ मध्ये हे चुकवलंय, आलं लक्षात, राईट. तर या पद्धतीने तुम्ही त्या पेपरला बघणार आहात. आत्ता तुमची स्ट्रॅटेजी पूर्णपणे फायनल आहे आणि त्याच्यामध्ये कोणताही बदल होणार नाही, राईट. मी आजच्या पेपरनंतर डिस्कशन न घेण्याचं कारण जी एसच्या पेपरनंतर की मधल्या दोन तीन तासामध्ये वेळेचं नियोजन काय करणार आहात हे तुमचं क्लिअर असायला पाहिजे, राईट. आणि त्यामुळे मुद्दाम मी आज ऑफलाईन डिस्कशन घेतलेलं नाही, राईट, किंवा तुमच्यासमोर मी नव्हतो, ते त्याचं रिझन ते होतं. त्यामुळे आज जे स्ट्रॅटेजी फायनल झालेली आहे तर ती तुमची पूर्णपणे फायनल असेल. इथून पुढे ट्रायल आणि टेस्टेड हे करायचं नाही. आता तो मॉडेल कंप्लीट संपलाय, आता तुम्ही फिक्स आहात की आपण अशा पद्धतीने जाणार आहोत. क्लिअर आहे सर्वांना, राईट. त्यामुळे आता नवीन पेपर घ्यायचे नाही किंवा नवीन टेस्ट पेपर सॉल्व्ह करायचे नाही. बाकी घ्यायचे असेल तर तुम्ही घ्या, काही प्रॉब्लेम नाही, परंतु ते मार्क करा आणि हे आन्सर आहे, हे चुकवलं या पद्धतीने बघा. क्लिअर, राईट. आता साधारणपणे पुढच्या पंधरा दिवसामध्ये किंवा मला ब्रेकमध्ये मॉर्निंगच्या पेपरनंतर आपला एक जण स्टुडंट आला आणि म्हटलं काय काय पेपर झाला, काय मोटिवेशन वगैरे आहे की नाही, राईट. मी म्हटलं <laughs> मी म्हटलं हो येतो येतो म्हटलं, राईट, येतो म्हटलं, सीसॅटच्या पेपरनंतर येतो, राईट. मग त्याला बरं वाटलं, ठीक आहे. <laughs> तर आता कारण की बऱ्याच लोकांना वाटलं की सीसॅटला मी दिसतो की नाही म्हणून, तर माझी मी मुद्दाम जी एसच्या पेपरला जास्त चक्कर नाही मारले की सीसॅटच्या पेपरला मी येणार होतो की बाबा जेवढे तुम्ही सिरियस कॅन्डिडेट आहात ते तुमच्याबरोबर मला बोलता येईल. सगळ्यात पहिला मुद्दा आरोग्याचा जो मी वारंवार सांगत असतो की तुम्ही आता म्हणजे या क्षणाची वाट मी तुमच्यापेक्षा जास्त बघत होतो की जेव्हा प्रिलिमची टेस्ट सिरीज संपली असेल आणि तुम्ही मेन्सला पुन्हा एकदा माझ्याकडे येणार आहात, आलं लक्षात, राईट. त्याच्यामुळे <laughs> तो स्वार्थ आहे तुमची पास होण्याचा मुद्दा, तुम्ही सगळे पास होणार आहात, आलं लक्षात, राईट. त्यामुळे हा मुद्दा नको आहे की इथून पुढे काय होईल. आपण छानपैकी एक मनाची तयारी करून ठेवा की पुढचे दिवस आपल्याला जसे प्लान असणार आहेत. थंडी थोडीशी पडलेली आहे, जास्त नसते, तर ट्राय करा की सकाळी थोडासा म्हणजे सकाळीच मॉर्निंग वॉक करायचा असतो तर मॉर्निंग वॉक करा, राईट, ठीक आहे. तर सकाळी मॉर्निंग वॉक असं अपेक्षित नाही आहे. हां, तर ट्राय करा की ॲटलिस्ट अर्धा तास तरी. मी थोडंसं दिवाळीमध्ये नव्हतो वर्कआउट करत, तर आता मागच्या वीकपासून मी पाच ते पाच चाळीस पंचेचाळीसपर्यंत सकाळी बाहेर चालायला जातो, राईट. तर मुद्दा आहे की तुम्ही या पुढच्या पंधरा वीस दिवसांमध्ये, आज किती तारीख आहे, सोळा आहे, राईट, तर एक्झॅक्ट फिफ्टीन डेज आहे. तर या पंधरा दिवसामध्ये डोकं शांत राहण्यासाठी मॉर्निंग वर्कआउट करायचा प्रयत्न करा. आणि ज्या म्हणजे आता मुली आहेत त्यांना वाटतं की नको इतक्या सकाळी बाहेर जायला सुरक्षित नाही वाटत, असंही होऊ शकतं. तर त्यांनी सहा साडेसहा सातपर्यंत, म्हणजे आता मला म्हणायचं की आठ वाजता किंवा सात वाजता अभ्यासिकेत जायची आणि ती बसायची शर्यत संपलेली आहे. आता तुम्ही जेवढे शांत राहणार आहात पुढच्या काही दिवसामध्ये तेवढा तुमचा रिझल्ट तो जागेवर आहे आणि तुम्ही रिझल्टपर्यंत पोहोचणार आहात. आलं लक्षात, राईट? त्यामुळे मॉर्निंग रुटीन थोडंसं हे करा, बनवा आणि त्यामध्ये फिक्स पॅटर्न ठेवा. मी काल एक व्हिडिओ बघत होतो, तो ऑस्ट्रेलिया सॉरी यू एस एचा स्विमर नाही का, सगळ्यात जास्त गोल्ड आहे त्याचे, हा मायकल फेल्प्स. हा, तर किती भयानक डिसिप्लिन असावा माणसामध्ये. तर मागचे सोळा वर्ष म्हणजे जेव्हा तो पूर्ण त्या कारकिर्दीमध्ये होता, तर दररोजची त्याची सकाळी उठल्यानंतर म्हणजे इतकं बेसिक होतं की कोणत्या कुशीवर उठल्यानंतर मी पुढचं सेकंदाने काय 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 करणार एवढं फिक्स होतं. सोळा वर्ष त्याची गाण्यांची प्लेलिस्ट फिक्स होती. किती बोरिंग आहे काम, सोळा वर्ष गाण्यांची प्लेलिस्ट फिक्स होती. तर मला वाटतं की सोळा वर्ष नकोय, आपण पंधरा दिवस करूयात. आलं लक्षात, राईट? सो पुढच्या पंधरा दिवस काय करायचं, एक डिसिप्लिननी शेड्यूल ठेवायचं आहे. याच्यामुळे काय होईल ना की जेव्हा तुम्हाला क्लिक आहे की करायचं काय आहे, तर तेव्हा तुमचे विचार ना बाकीकडे जात नाही, काय होईल म्हणून. आलं लक्षात, राईट? म्हणजे पुढच्या दोन तासामध्ये हे करायचं आहे, हे जर माझ्याकडे आज लिहिलेलं आहे ना, उद्या सकाळी दोन आठ ते दहा काय करायचंय, तर मला काय करायचं हा प्रश्न पडला ना जेव्हा सकाळी आठ वाजता, तेव्हा मग रॅन्डम थॉट्स यायला सुरुवात होते. आणि त्यामुळे जे लोक हे पर्टिक्युलरली ऑलिम्पिक्समधल्या प्लेअरची स्टोरी खूप भारी भारी असते. म्हणजे इव्हन मी आता क्वेश्चन करंटचे क्वेश्चन फ्रेम करताना पण मी खूप सारे मनु भाकरवर क्वेश्चन टाकला होता का लास्टच्या पेपरमध्ये, आणि मागच्या याच्यावर होता का, आजच होता. हां, मग ते हे जे क्वेश्चन्स आहेत याच्यावर म्हणजे त्यांचे थोडं थोडं वाचायला वाचायचा प्रयत्न करत असतो, तेव्हा ते लक्षात येतं की हे किती डिसिप्लिन आहे. आणि आपल्याला पुढचे पंधरा दिवस आपण खूप छान केले मागच्या काही दिवसांमध्ये, आता फक्त पुढचे पंधरा दिवस कोणते रॅन्डम थॉट्स येऊन द्यायचे नाहीये, जेणेकरून मला त्या विचारांचा त्रास होणार आहे. आणि त्यासाठी म्हणजे दररोज फिक्स असायला पाहिजे की काय करायचं आहे. आणि हा असं पण असेल की हे नाही झालं तर काय, म्हणजे आज मी आठ ते दहा सर अभ्यास करायला विचार केला होता, परंतु काहीतरी फोन आला आणि मग काहीतरी बोलणं झालं आणि मग काहीतरी विचार यायला लागले, राईट? या अनुषंगाने होऊ शकतं. ते विचार आल्यानंतर सुद्धा काय करायचं, तर तो सुद्धा मुद्दा असायला पाहिजे. आलं लक्षात, राईट? ज्याला आपण प्लान बी म्हणतो, राईट? की बाबा कोणताही विचार केल्यानंतर हे नाही झालं तर काय, तर त्याचा तो प्लान बी असेल. म्हणजे जर मी आठ ते दहा, दहा ते बारा असं शेड्यूल करते आणि त्यावेळी जर वर्कआउट नाही झालं तर काय, म्हणजे मी त्याचीही तयारी करून ठेवते. नाहीतर शेड्यूल खूप छान केलं आणि सकाळीच आठ ते दहाचा जो कार्यक्रम होता तो रिव्हिजनचा, जी एसचा पेपर सॉल्व्ह करायचा किंवा क्वेश्चन पेपर बघण्याचा, तर तोच मिस आउट झाला आणि मग दिवसभर अभ्यास झाला नाही, असं होतं. तर ते कृपया होऊन द्यायचं नाही. आणि त्यामुळे मी जो पर्टिक्युलरली मुद्दा सांगेल की याला इतकं बिझी ठेवा स्वतःला की पुढच्या काही दिवसांमध्ये मला दुसरं रॅन्डम थॉट्स यायलाच नकोय, हे सगळ्यात महत्त्वाचं असेल, राईट? त्यानंतर हा एक मुद्दा आहे की बाबा रिव्हिजन आणि पी वाय क्यू, राईट, की बाबा नेमकं काय करायचं, आता रिव्हिजन करावी की आता प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर बघावे. तर मी दोन्ही अँगलने मी म्हणेल की बाबा मी याच्या अगोदर पण सांगितलेलं आहे. आता ते तुम्ही प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर कसे बघता त्याच्यावर आहे. म्हणजे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर बघितल्यानंतर जर डायरेक्ट क्वेश्चनचा आन्सर पर्याय क्रमांक तीन माहिती आहे तर त्याला आपल्याला खूप जास्त आपण त्याला काय झालो यूज टू झालो आहोत, त्यामुळे तो आपल्याला हेल्प करणार नाही. मग रँडम कोणते तरी क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करत असताना जर काही अडलं तर मग तो टॉपिक बघणं असं करा. अदरवाईज सरळ सरळ जो जो बोरिंग काम आहे की आपली वही उघडणं, आपल्या नोट्स उघडणं, आपण लिहिलेलं किंवा वाचलेलं पुस्तक अंडरलाईन केलेलं आहे ते उघडणं आणि तेच पुन्हा पुन्हा रिकॉल करायचा प्रयत्न करणं. रीड करण्यापेक्षा आता तुमचं सगळं झालंय तर हात ठेवा की आता मला डिफरन्स आढळतोय का चोपन्न पंचावन्न छप्पनमध्ये आर्टिकल काय आहे आणि मग हेच आर्टिकल राज्यपालासाठी कुठे आहे. मग हे जर तुम्ही क्लिक करत असाल तर मग शंभर टक्के तुम्ही त्यावर होल्ड आणा. आणि सगळंच आठवलं पाहिजे असं काही नाही, ऑब्जेक्ट एक्झाम आहे, तुम्हाला वीस तीस चाळीस पन्नास टक्क्यापैकी काही जरी आठवलं तरी पण चालणार आहे, फक्त ते तेवढं स्पेसिफिक असायला पाहिजे. आलं लक्षात? त्यामुळे हा मुद्दा नकोय. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर बघत असताना मी म्हणेल पर्टिक्युलरली जर बघायचं असेल तर वीसच्या पुढचे बघा. दोन हजार वीसला जो राज्यसेवेचा पॅटर्न आहे मेन्सचा पर्टिक्युलरली बदललेला, तर त्यामुळे आपण थोडंसं प्रिलिमच्या अनुषंगाने रिसेंट जे क्वेश्चन काढणारी गँग आहे तर ती थोडीशी एक ऑब्झर्वेशन आहे की आपले राज्यसेवेचे तर लेंथ ऑफ लेंथ पॉलिटीचे राज्यसेवेचे पूर्वचे पेपर लेंथ आहेच आहे, परंतु कंबाईनच्या पूर्वमध्ये सुद्धा पॉलिटीच्या क्वेश्चनची लेंथ वाढलेली आहे. याचा अर्थ आपल्याला हे फिक्स आहे की जर आपला पॉलिटी छान झालेला आहे तर मला त्याला व्यवस्थित न्याय देता आला पाहिजे. मग असं सायन्स बहुतेक वन लाईनर असतं, त्यामुळे तिथं काही डोकं लॉजिक नाही लागत आहे. मग साय पंधराच्या ऐवजी वीस मिनिटं देईल, परंतु हे पंधरा क्वेश्चन जे आपल्या आवाक्यातले आहेत ते छान वर्कआउट करायचा प्रयत्न करेल. आलं लक्षात? राईट. ह्या स्ट्रॅटेजी तुमच्या ऑलरेडी फायनल झालेल्या असतील आणि त्याच्यावर काम करा. म्हणजे आज जर तुम्हाला आन्सर की मिळाली किंवा तुम्ही उद्या रिझल्ट मिळाला तर त्या रिझल्टनुसार तुमची रँकिंग कुठे आहे ते तुम्हाला लक्षात येईल. आणि त्याच्या रँकिंगपेक्षा मी म्हणेल पर्टिक्युलरली की कोणत्या टॉपिकमध्ये मी इम्प्रूव्ह करू शकलो असतो अजून, त्याच्यावर काम करा. जर तुम्हाला शक्य असेल तर आपल्या जुन्या जेवढ्या टेस्ट आहेत त्या सगळ्या घ्या आणि त्या टेस्ट आणि आतापर्यंत झालेल्या जेवढ्या काही टेस्ट आहे वीस बावीस जी एस सी पेपर असतील फक्त गो थ्रू करत राहा की बाबा हां हे इम्पॉर्टन्स आहे, हे इम्पॉर्टन्स आहे, या पद्धतीने घेतलेलं आहे. कारण की कोणी म्हणजे मी नाही म्हणत आहे, कोणत्याही टेस्ट सिरीजवाला कोणी जो क्वेश्चन काढत असेल ना तर त्याला तो त्याचं रिझन असतं की ठीक आहे मग आताचा अप्रोच काय आहे, सध्या काय चालू आहे, तर तो त्या पद्धतीने काढत असतो. तर दरवेळी आपल्याला त्याच्यातून काही भेटणारच नाही असं नाही, तर काही जरी भेटलं तरी thank you बोला की बाबा कोणीतरी आपल्याला क्वेश्चन पेपर सबमिट झेरॉक्स सेंटरवर उपलब्ध केला आहे आणि तो पेपर त्यातून काहीतरी गोष्टी मिळवायचा प्रयत्न करा. त्यामुळे हा जो मुद्दा आहे रिव्हिजन की पी वाय क्यू तर किती जोड द्यायची बघा, परंतु माझी प्रायोरिटी ही पुढच्या काही दिवसामध्ये आपण जी वही आहे तर ती वही किंवा जी नोटबुक आहे किंवा जे वाचलेलं पुस्तक आहे त्याला ठाम धरून राहा, एक्स्ट्रा कंटेंट ॲड करायच्या भानगडीत पडायचं नाही, राईट. कारण की आता वेळ संपलेली आहे. आता तुम्ही जेवढं केलं ते तुम्ही सगळ्यात बेस्ट केलेलं आहे याचा कॉन्फिडन्स तुमचा असायला पाहिजे, अदरवाईज त्याचा काहीच उपयोग नाही. इतकं छान वर्षभर प्रिपरेशन केलेलं आहे, या वर्षभराच्या प्रिपरेशनमध्ये आता मला डिलिव्हर करायची वेळ आलेली आहे. जे मागच्या वर्षभरामध्ये माझ्या घरच्यांनी किंवा जे बरोबरचे अभ्यास करणारे मित्र आहेत त्यांनी सगळ्यांनी विश्वास ठेवला की बाबा तू कर, तू करतोय छान, तर आता मी आलेलो आहे, आता छानपैकी डिलिव्हर करायचं आहे आणि ते डिलिव्हर करण्यामध्ये जो दोन तास छान खेळणार आहे तो पास होणार आहे. त्यामुळे ज्याचा अभ्यास झाला नाही असं कोणीच असणार नाही की सर रिव्हिजन राहिली, चार वेळा एक्झाम पुढे गेल्यानंतर रिव्हिजन राहायला नकोय, बरोबर, राईट. त्यामुळे रिव्हिजन राहिलेली नाहीच आहे कोणाची. त्यामुळे दोन तास जे छान खेळणार आहे तो छान खेळणं पण कसं आहे की डोकं शांत आहे आणि शांत डोकं पुढच्या काही दिवसामध्ये आपल्याला रँडम विचार येऊन द्यायचे नाही, राईट. रँडम विचार म्हणजे काय, आज लईच बोर झालंय, नाहीच काही होते, मग मूव्हीलाच जाऊन बसू, असा आगाऊपणा करायचा नाही, अजिबात नाही. थिएटर वगैरे किंवा स्क्रीन शक्यतो अवॉइड करा. आणि यूट्यूबवर जे तुम्ही काही व्हिडिओ बघणार असाल तर त्यावेळी यूट्यूबचा व्हिडिओ बघत असताना जर तुम्ही हातात पेन आणि नोटबुक घेऊन बसलेले नसाल तर तो नॉनसेन्सपणा अजिबात करायचा नाही पुढच्या काही दिवस. कारण की रँडम स्क्रोल डाऊन करताना इतके रँडम व्हिडिओज असतात आणि आपले विचार सडनली इकडून तिकडे तिकडून इकडे, आलं लक्षात, राईट. म्हणजे मी काल एक छोटासा व्हिडिओ बघितला की एक बाटली आहे, त्याच्यात कलर भरलेला आहे आणि ती घरंगळा जाते आणि खाली पडते, आलं लक्षात. त्याला मिलियन्स व्ह्यूज आहेत. म्हणजे आपल्या आपल्याकडे जनता किती रिकामी आहे, आलं लक्षात, राईट. म्हणजे दुसरं काहीच नाही, ते साऊंड येतो, घर घर जाते काचेची आणि ती पडते खाली, बस संपलं. ह्याच्यात काय क्रिएटिव्हिटी आहे. आणि दुसरा लगेच रँडम व्हिडिओ तो वाघाचा किंवा आणखी कशाचा, राईट. तर ते अजिबात म्हणजे मी जे तो म्हटलं ना तुम्हाला की जर सोळा वर्ष एक माणूस सिंगल त्यांनी सेव्ह केलेली प्लेलिस्ट ऐकत असेल तर तो किती डिसिप्लिन असेल विचारात, त्याला बाकीच्या गोष्टीचं काहीच नाही. आणि म्हणून मग आपल्याला आपला प्रॉब्लेम काय ना, आपला सोसायटी म्हणून आपण डिसिप्लिन नाहीये. म्हणजे आज जे मी तुम्हाला क्लासरूममध्ये सांगितलं ना की बाबा अगोदर इकडची मुलं जातील, इकडचे जातील, इकडचे जातील, मग इकडचे जातील, तर हा डेव्हलप कंट्रीजमध्ये बाय डिफॉल्ट सोसायटी डिसिप्लिन असते. आपल्याकडे डिसिप्लिनचा भाग नाही, मग ते डिसिप्लिन त्यांच्या थिंकिंगमध्ये पण येतं, वागण्यामध्ये असेल तर, आलं लक्षात. त्याच्यामुळे ह्या गोष्टी कंपल्सरी करा आणि स्क्रीन टाइम कम्प्लीट अवॉइड करा. कोणाचे व्हिडिओ बघायचे नाही, यूट्यूबवर लाईव्ह पण बघायचं नाही, माझं पण नका बघू, राईट. जेव्हा तुम्हाला वा-, वाटेल ना की हा संध्याकाळी मी सात ते आठचा स्क्रीन टाइम ठेवलेला आहे, आठ ते नऊचा स्क्रीन टाइम ठेवलेला आहे जेवण करता करता, त्यावेळी बघा. आणि जर तुमच्या हातामध्ये पेन नसेल तर त्यावेळी समजायचं की तो व्हिडिओ बघायचा नाही, कारण की सगळ्यात मोठं डिस्ट्रॅक्शन पुढच्या काही दिवसामध्ये हे असेल. तर मग शांत राहा, राईट. आणि कोणाशी काही बोलू नका. म्हणजे प्रॉब्लेम काय होतो, आता आपण डिस्कशन करणार आहे खूप जास्त की बाबा माझं काय झालं, त्याचं काय झालं, त्याचं काय झालं, राईट. आणि मी जे काय म्हणत असतो की आपण जेव्हा डिस्कशन करतो ना तर तेव्हा मी जेव्हा दुसऱ्या विषयी बोलतो ना तेव्हा मी कधीच चांगलं बोलत नाही, आलं लक्षात, राईट. कारण की लय तो लय भारी आहे आणि त्याचा खूप चांगला अभ्यास झाला असं नसतं. त्याचा अभ्यास झाला आहे पण तो ना जरा यावेळी जास्तच आगाऊ झालाय, राईट. एक प्रिलिम काय क्लिअर झाली, एक मेन्स काय देऊन आला, आलं लक्षात. तर हे डिस्कशन जर होत असेल ना तर आपण काय ठरलंय की एकटं राहायचं, शांत राहायचं सगळ्यात बेस्ट आहे. जेव्हा आपण इतरांविषयी चांगलं बोलू शकत नाही, चांगले विचार करू शकत नाही, एकटं राहा, शांत राहा, कुठे काही बोलायचं नाही, राईट. आणि शक्यतो घरी फोन करणारे लोक असतील, दररोज घरी फोन करणारे, तर त्यांनी जेवढं कमी बोलता येईल तेवढं कमी बोला, राईट. म्हणजे हा मम्मी, हा पप्पा, जेवण झालं का, बाकी व्यवस्थित आहे ना, एकदम मी व्यवस्थित आहे, ठेवला फोन. त्यांना वाटलं मी काय झालंय, आलं लक्षात, राईट. त्याचं रिझन काय सांगतो की तुम्ही जेव्हा एक्झामला जाणार आहात त्या पुढच्या काही दिवसांमध्ये आता वर्षभर अभ्यास केला बरं का बेटा, आता यावेळी व्हायला पाहिजे, नाहीतर मग आत्या येते घरी, आलं लक्षात, किंवा मामा येतोय घरी, आलं लक्षात, मग ते डिस्कशन होत आहे आणि त्याच्यामुळे पूर्ण लोक डिस्टर्ब झालेले दिसतात. आणि हे मी माझ्या मनाने काहीच नाही सांगत, तुमच्यापैकी अनेक लोक येऊन मला भेटतात. त्यामुळे कमीत कमी मोबाईल वापरा, कमीत कमी घरच्यांशी बोला, बोलायचं दररोज फोन करायचा करा, काही प्रॉब्लेम नाही, राईट. मुलांना असे दोन तुम्ही पंधरा दिवस फोन नाही केला तरी कोणी विचारणार नाही, राईट. तर ते परत विचारतील का रे बाबा पंधरा दिवस आठवण झाली, हा पैसे संपले होते म्हणायचं, राईट. <laughs> ठीक आहे. तर मुलींची काळजी असते म्हणून दररोज फोन असतो, परंतु डिस्कशन लेंदी होऊन द्यायचं नाही, कारण की कोण काय बोलेल किंवा कुठून काहीतरी मुद्दा येईल आणि आपण आपली थॉट प्रोसेस पुन्हा एकदा बदलू, हे होऊन द्यायचं नाही, राईट. ठीक आहे. आणि लास्टचा मुद्दा रिव्हिजनचा आणि यानंतरचा हा जो पुढचा आहे एक्झाम डेचा, मी एक्झाम डेच्या अगोदर ऑनलाईन यायचा प्रयत्न करेल. जन आता मी म्हणजे आज जो आवाज येतोय माझा तर तो फार भयानक आहे, मी सकाळी घाबरलो माझ्या आवाजाला, कारण की दोन तीन दिवस झाले सलग आठ ते एक आणि तीन ते सात पर्यंत सेशन चालू होते लेक्चरचे, आणि त्यामुळे आवाज जरा खराब झाला होता. तर ज्या दिवशी येईल आता एक्झाम च्या एक दोन दिवस अगोदर मी ऑनलाईन येईल, त्यावेळेस तुम्हाला वेळ भेटला तर व्हिडिओ नक्की बघा. फक्त आज मला तुमच्यामध्ये फिरताना किंवा जेवढे काही क्लासरूममध्ये आपले व्हिडिओ लेक्चर टेस्ट चालू होती तिथे बऱ्यापैकी लोकांकडे मला डिजिटल वॉच दिसला. त्यामुळे ज्या लोकांकडे डिजिटल वॉच आहे त्यांनी तो लगेच बदला, ऐनवेळी नाही, कारण की ऐनवेळी तिथं गेलात आणि डिजिटल वॉच आता कुठेतरी ठेवा, कारण की मला आठवतं की ते बॅग वगैरे पण खूप जास्त बाहेर ठेवायला होतात आणि मग ते समजा दहा हजाराचं जर डिजिटल वॉच असेल किंवा पाच हजाराचं डिजिटल वॉच असेल तर अख्खं लक्ष त्या बॅगमध्ये, असं कोणी घेऊन जायला नको म्हणून, आलं लक्षात, राईट. तर ते आता तुम्हाला अलाउडच नाही करणार आणि त्यामुळे एक सिम्पल जे वॉच आहे ते समोर ठेवा, राईट. त्यामुळे हा मुद्दा मला सांगायचा वाटला. ड्रेसचा मुद्दा मी दरवेळी सांगतो, जर तुम्हाला आत्ता ड्रेस फायनल करून ठेवता आला की त्या दिवशी कोणता घालणार आहे तर तो छानपैकी आणि तो शक्यतो तुम्ही त्याच्यामध्ये कॉन्फिडंट आहात असा ड्रेस असावा, राईट. म्हणजे तुमच्या मैत्रिणीने म्हटलेलं आहे तुला हा ड्रेस छान दिसतो, राईट, तो एक असेल, किंवा मित्राने म्हटलेलं आहे की तू या ड्रेसमध्ये खरंच भारी दिसते, राईट, तो असेल, किंवा आईने म्हटलेलं आहे, राईट, तुला छान दिसतोय, राईट, फक्त त्याच्यामध्ये आई की मैत्रीण हा कॉन्फ्लिक्ट नकोय, ठीक आहे. <laughs> ठीक आहे. तर याचा तुम्हाला अंदाज नाहीये, तुमच्याकडे तुम्ही जेव्हा एक कॉन्फिडंट कपडे घालता ना तेव्हा, म्हणजे मी सांगतो तुम्हाला, राठी नावाचे माझे म्हणजे मित्र आहेत, आता मला नाव नाही आठवते, खूप दिवस झाले आमची भेट नाही आहे. दोन हजार एकोणावीसला त्यांची एम एफ एस मध्ये सिलेक्शन झालेलं आहे. एकोणावीस नाही, त्याच्या अगोदर, हां एकोणावीस, मोठी बॅच होती. तर ते जेव्हा इंटरव्ह्यूला गेले ना, ते इंटरव्ह्यूला गेल्यानंतर ते लिफ्टमध्ये एक काका होते, त्यांनी दरवाजा ओपन केला त्यासाठी आणि तो thank you बोलला आणि ते आतमध्ये गेले. ते म्हणे की तुम्ही खूप भारी दिसताय, आज सिलेक्शन तुमचं होणारच आहे. ते म्हटले की जेवढे काही विचार चालू होते ना, काय होईल काय होईल काय होईल, ते त्या काकांच्या एका वाक्याने माझे विचार बदलून गेले आणि खरंच भारी वाटायला लागलं. आलं लक्षात, राईट. त्याच्यामुळे शक्यतो तुमचा फेवरेट ड्रेस असावा आणि तो आत्ताच फायनल करून ठेवा, राईट, ठीक आहे. आणि जर नवीन घेता आला तर छानच आहे, किंवा आता दिवाळीला घेतलेलंच असेल, ठीक आहे. तर या अनुषंगाने शक्यतो हे फायनल करायची. छोटी छोटी गोष्ट असते परंतु ती खूप मॅटर करते. आलं लक्षात, राईट. आणि त्याच्यानंतरच्या नोट्स, म्हणजे इथून पुढे जेव्हा तुम्ही एक्झाम हॉलच्या एक्झामच्या दिवशी जेव्हा तुम्ही तिथे पोहोचणार आहात तेव्हा शक्यतो तुमच्या ज्या रिटर्न नोट्स आहेत, करंट वगैरे असे दोन तीन टॉपिक्स, तेवढे कव्हर करायचा प्रयत्न करा. तिथे जाऊन शक्यतो माझी स्ट्रॅटेजी माझी स्ट्रॅटेजी सांगतो, तिथं एक्झाम हॉलला पोहोचल्यानंतर हाय बाय करायचं कम्प्लीट अवॉइड करायचं. आलं लक्षात? नाहीतर मग काय होतं, हा पण दिसला इथेच, आता इथं कशाला यायचं होतं त्यांनी, आलं लक्षात, राईट, असं होऊन जातं, ठीक आहे, राईट. <laughs> शक्यतो जेवढ्या लांब पकडतील तेवढा एक कोपरा पकडायचा आणि पुढचे काही वेळ तुम्हाला पुस्तकात इन्व्हॉल्व राहायचं आणि एक्झाम हॉलमध्ये जाऊन बसायचं. नंतर मात्र ग्राउंडमध्ये सेंटरला बसून सगळ्यांना बोलवा, सगळ्यांना गप्पा मारा, काही प्रॉब्लेम नाही. परंतु इनिशियली, कारण की आपण ज्या इन्व्हॉल्व राहणं महत्त्वाचं आहे, कारण तिथं गेल्यानंतर याच्याबरोबर नवीन ओळख कर, त्याच्याबरोबर नवीन ओळख कर, ते उपयोगाचं नाही किंवा ते आपल्याला परवडणार नाही. कारण की त्यावेळी जस्ट मी चाळत अस म्हणजे त्या प्रेशरमध्ये अभ्यास करावा ही माझी भूमिका नाही. ते काही काही लोक शेवटपर्यंत पुस्तक ओपन करून ठेवतात, नोट्स ओपन करून ठेवतात, काही लोक बंद करून ठेवतात, काही प्रॉब्लेम नाही. परंतु माझं म्हणणं आहे की इन्व्हॉल्व राहा, त्याच्यामध्ये बघत राहा, चाळत राहा, पाठच होईल असं काही नाही किंवा रिकॉलच होईल असं काही नाही, पण आपलं लक्ष दुसरीकडे जाणार नाही, राईट. आणि इथून पुढच्या काळामध्ये म्हणजे आजपासून पुढे तुम्ही जेवढं काही अभ्यास केलाय तो कॉन्फिडंट आहात, छानपैकी प्रिपरेशन करत राहा, कारण की इथून पुढे ही सगळी लढाई शांत राहण्याची आहे, मानसिक. आणि ही स्पर्धा परीक्षा काय म्हणतो मी, स्पर्धा परीक्षा बाकीच्या बरोबर आहे अजिबात नाही, ती परीक्षा तुमच्या बरोबर आहे. मागच्या वेळी जो गोंधळ घातला होता तो गोंधळ यावेळी मी कमी करणार आहे, आपोआप मार्क्स वाढतात, एवढं जरी झालं तरी तुम्ही पास असणार आहात. आलं लक्षात, राईट. आणि फक्त प्रिलिम पास होणं आपला उद्देश नाहीये, राईट. आपल्याला फायनल लिस्टमध्ये यायचं आहे आणि त्यामुळे आत्ता जेवढं जास्त सकारात्मक विचार ठेवता येईल तेवढे विचार सकारात्मक ठेवा, राईट ना. म्हणजे जनरली काय होतं, आपण निगेटिव्हच्या अनुषंगाने जास्त विचार होतो, कारण की तिची भीती असते, राईट. मी I think क्लासमध्ये सांगितलं की युट्यूबवर सांगितलं, मला माहीत नाही, एक आपल्याकडे समजा चार पाच लोक गप्पा मारत आहे आणि एखादा रँडम आला आणि तो खुश आहे, तर आपण जनरल काय आज लय खुश आहे, म्हणजे तो खुश असण्याचं आपल्याला काहीतरी अप्रूप वाटायला लागतं किंवा एवढा कसं खुश आहे. ते खुश असणं बाय डिफॉल्ट असायला पाहिजे. आलं लक्षात? राईट. वाईट काय म्हणजे काय काय झालंय आज तुझं चेहरा का उतरलेला आहे, हे एक्सेप्शनल आहे. पण आपलं एक्सेप्शन काय झालंय, काय आज एवढा का खुश, आलं लक्षात? राईट. ते आपलं पूर्ण माइंडसेट बदलायचं आहे. आणि त्यामुळे त्यासाठी सगळ्यात मी जे म्हणतो तुम्ही इथून पुढे छानपैकी प्रत्येक गोष्टीला, म्हणजे आज तुम्ही जागेवर बसलेला आहात त्या बेंचला thank you बोला, त्या प्रत्येक जो पेन तुम्हाला शेवटपर्यंत बंद नाही पडला, राईट, त्याला thank you बोला. तुमच्याबरोबर जेवढे काही लोक आहेत, जेवढे लोक भेटत राहतील त्यांना सर्वांना thank you बोलत राहा, कारण की या thank you मुलं मुळं तुम्ही पॉझिटिव्ह राहणार आहात. असं कधीच होत नाही की राग आलाय आणि thank you बोलतोय, राईट. ट्राय करून बघा, नाही होत, ठीक आहे, राईट. तर त्यामुळे ही गोष्ट कंपल्सरी करा. पुढचे दिवस खूप सुंदर आहे, छानपैकी प्रिपरेशन करत राहा आणि कधी वाटलं की कॉफी प्यायची आहे तर या, मी आहे, आलं लक्षात, भेटूयात. परंतु ज्यावेळी असं वाटेल की बाबा आपण इथे डगमगायला लागलोय, त्यावेळी मी जे सांगितलं देवदत्तक घ्या, देवाचा धावा करा, राईट. जवळचं मंदिर शोधा आणि सांगायचं की भाई तू बघ, तुझं क्रेडिट आहे, आता तुझ्यावर विश्वास बसेल लोकांचा जर मी पास झालो तर, <laughs> ठीक आहे. त्याला टेन्शन येईल, अरे यार काय आलं लक्षात, राईट, ठीक आहे. सो त्या पद्धतीने करा. All the all the very best. आणि तुम्ही खूप सारं माझं ऐकून घेतल्याबद्दल thank you very much, thank you, thank you, thank you. चल
जर मला थोडासा टॉप गेला म्हणजे
डिफिकल्टच होता.
मग सर असं वाटतं सर काय करायचं?
पुढचे काही दिवस फक्त आयोगाचे पेपर सॉल्व्ह करा, दोन दोन तीन तीन पेपर सॉल्व्ह करा, काही प्रॉब्लेम नाही. हो, दोन तीन लास्टचे दोन तीन, हो हो हो,
Thank you.
Yes.
मला झोपल्यानं ना असं म्हणजे पुढं नाही ना तर मग मला झोप म्हणजे असं रिकामी.
बंद करू शकतो.